Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya live. Koregaon park drugs party आणि वाडिया कॉलेजमधील महाविद्यालयीन मुलीवर झालेल्या अत्याचाराच्या घटनेबाबत महाविकास आघाडीतर्फे पुणे शहर कमिशनर यांना चौकशीसाठी निवेदन देण्यात आलंय. यावेळी काँग्रेसचे आमदार रवींद्र धंगेकर, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे शहराध्यक्ष प्रशांत जगताप, शिवसेना उबाठा पक्षाचे शहराध्यक्ष संजय मोरे यांसह महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी पदाधिकाऱ्यांनी कमिशनर ऑफिससमोर धरणे आंदोलन केले. पाहुयात आमचे प्रतिनिधी रोहित दळवी यांनी घेतलेला आढावा.
त्यांनी गुड टच बॅड टच या सगळ्या प्रकारामध्ये जे काय नाही का मुलींनी कशापासून सावधान राहिलं पाहिजे याच्यासाठी त्यांचं काउन्सिलिंग तशा प्रकारचं समुपदेशन या ठिकाणी कॉलेजमध्ये चालू होतं. आणि एका मुलीला चांगला स्पर्श आणि वाईट स्पर्श हा शिकवत असताना त्या मुलीनी तिच्या मैत्रिणीच्या बाबतीत काय घडतंय हा प्रकार हा या पोलीस महिला कर्मचारीला सांगितला. तिने त्या मुलीला कॉन्फिडन्समध्ये घेऊन हे काय नेमकं प्रकरण आहे हे समजून घेऊन कॉलेजला सांगितलं की हे तुमच्या कॉलेजमध्ये असा असा प्रकार घडलाय, तुमच्या वाडिया कॉलेजच्या कॅन्टीनमध्ये असा प्रकार घडलाय. पण तसं असताना या वाडिया कॉलेजच्या प्रशासनाने त्या ठिकाणी चामडी बचावचा एका कार्यक्रम केला. आपल्या संस्थेचं नाव बदनाम होऊ नये, ज्या संस्थेच्या विद्यार्थिनीवर बलात्कार झालाय, ज्या संस्थेच्या आवारात बलात्कार झालाय ते प्रकरण दाबण्याचा प्रयत्न केला. त्याच्यामुळे पोलिसांना गुन्हा दाखल करायला चार दिवसाचा उशीर झाला. मी पोलीस पोलिसांवर बिलकुल या ठिकाणी आरोप करत नाहीये, कारण की मला त्या महिला पोलीस भगिनीचा नाही का अभिमान आहे की तिच्यामुळे हे प्रकरण उघडकीस आलेलं आहे. पण असं असताना या प्रकरणाचा संबंध कुठेतरी राज्य सरकारमधल्या एका मंत्र्याबरोबर जोडला जातोय, तर कुठेतरी हे प्रकरण दाबण्याचा प्रयत्न केला जातोय. त्याचबरोबर वाडिया कॉलेजच्या प्रशासनाला वाचवण्याचा, त्या मॅनेजमेंटला वाचवण्याचा प्रयत्न केला जातोय. म्हणून आज धंगेकर साहेब असतील, मोरेजी असतील, थरकुडेजी असतील, महिपालजी असतील, त्याचबरोबर मनसेचे आमचे आणि काँग्रेसचे ऋषिकेश बालगुडे सहित तायडेजी, ही सगळी मंडळी या ठिकाणी आंदोलनाला आलेली आहेत. आमचे भूमिका क्लिअर आहे की पुणे पोलिसांनी राज्य सरकारचा, केंद्र सरकारचा दबाव घेऊ नये. तुमची सुद्धा मुलगी सतरा वर्षाची असेल, त्याच्यापेक्षा कमी किंवा जास्त वयाची असेल, ही मुलगी आपली मुलगी आहे समजून या प्रकरणातले जे जे आरोपी असतील त्यांना फाशीची शिक्षा तर व्हावीच, पण त्याचबरोबर इथून पुढे कोणी क्लास टीचर, कोणी ट्युशनवाला, कोणी शाळेचा, कोणी कॉलेजचा माणूस इथून पुढे जात धर्म पैसेवाला आपल्या कॉलेजची बदनामी होणार नाही या भीतीमुळे कुठल्या आरोपीला मदत करणार नाही, अशा प्रकारची काळजी घेण्यासाठी पुढे सरसावलं पाहिजे, याच्यासाठीच हे आंदोलन आहे. आज आम्ही या ठिकाणी डीसीपी स्मार्तना पाटील मॅडमकडे या ठिकाणी हे निवेदन देतोय की या संस्थेवर सुद्धा त्वरित गुन्हा दाखल करण्यात यावा. ज्या संस्था चालकातल्या मॅनेजमेंटमध्ये लोकांनी हे प्रकरण दाबण्याचा प्रयत्न केला असाल त्यांच्यावर सुद्धा बलात्कारांना मदत केल्याचा गुन्हा दाखल करण्यात यावा ही मागणी घेऊन आम्ही या ठिकाणी आलेलो आहे. आणि मी या ठिकाणी आम्ही शब्द देतो, त्या मुलीला न्याय मिळण्यास आम्ही बिलकुल गप्प बसणार नाही. ह्या प्रकरणात जर वाडिया कॉलेजच्या मॅनेजमेंटवर गुन्हा दाखल झाला नाही तर धंगेकर साहेब असतील, आमचे सगळे जगा पदाधिकारी असतील, हे वाडिया कॉलेजच्या दरवाजावर आंदोलनाला बसू आणि वेळ प्रसंगी कॉलेजमध्ये घुसून त्या मॅनेजमेंटच्या लोकांच्या तोंडाला काळं सुद्धा फासू, हा शब्द या निमित्ताने देतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Sandhya Live. मी आज आहे पुणे शहर अ, कमिशनर ऑफिस या ठिकाणी आणि इथं महाविकास आघाडीतर्फे अ, एक निषेध आंदोलन सुरू आहे. माझ्यासमवेत शिवसेना उबाठा गटाचे शहराध्यक्ष संजयजी मोरे आहेत. अ, जो वाडिया कॉलेजमध्ये जो प्रकार घडला त्याबद्दल आपण निवेदन देण्यासाठी आलाय, तर काय सांगाल या घटनेबाबत?
घटना गेल्या तीन महिन्यापासून या वाडिया कॉलेजमध्ये सुरू आहे, पण आवाज दाबण्याचं काम या कॉलेजच्या प्रशासनाकडनं झालं. पोलीस प्रशासनाला आणि कॉलेजच्या प्रशासनाला जर ही चार दिवस आधीच बातमी समजली होती एका पोलीस कॉन्स्टेबलच्या माध्यमातून, जी लेक्चर घ्यायला तिथे गेली होती, त्या पोलीस कॉन्स्टेबलचे मनापासून धन्यवाद आणि आभार मानतो की ती लेक्चर देताना एका विद्यार्थ्यांनी त्यांच्या समोरून डेअरिंग केली सांगण्याची की आमच्या माझ्या मैत्रिणीला असं असं अत्याचार होत आहेत. विद्यार्थी ड्रग्ज घेऊन त्या मुलीवर अत्याचार करत होते, तिला कायम फसवत होते. एवढ्या मोठ्या प्रमाणात घडणारी घटना वाडिया कॉलेजचं प्रशासन असेल, त्यात ते सचिन सानप जे एका मंत्र्याचे ओ एस डी होते, त्यांनी पोलीस यंत्रणेवर दबाव आणला. ही वाच्यता कुठे होऊ नये, मीडियापासून ही बातमी लपवून ठेवली, मुलीच्या पालकांपासून ही त्यांना त्यांच्यावर दबाव आणला की कुठे तुम्ही चौकीत जाऊन कंप्लेंट करू नका. या सगळ्या घटनेला वाच्यता फुटली पाहिजे, आरोपींना कडक शासन झालं पाहिजे. आणि पुणे शहरामध्ये इतर कॉलेजेस आहेत, क्लासेस आहेत, त्यांच्यातल्या जे कोणी सर असतील, इतर विद्यार्थी असतील, ते ड्रग्ज घेऊन असे अत्याचार करत असतील तर त्यांच्यावर अंकुश यावा म्हणून आम्ही या ठिकाणी आंदोलन करायला उभं राहिलोय आणि त्या प्रकारचं तसं निवेदन या ठिकाणी आम्ही पोलीस प्रशासनाला द्यायला आलोय. या घटना पुणे शहरामध्ये का घडतायत? पुन्हा एकदा ड्रग्ज हे प्रकरण आलं बाहेर. पुण्यात परत ड्रग्ज कुठून येतं, कुठल्या माध्यमातून येतं, कुठल्या लिंकने येतं, ही लिंक शोधून काढणं फार महत्त्वाचं आहे. गृह खातं सपशेल फेल या पुणे शहरामध्ये ठरले, त्या गृहमंत्र्यांनी राजीनामा द्यावा अशी आमची मागणी आहे.
काही बड्या अधिकाऱ्यांच्या मुलांची नावं येत आहेत, काही मंत्र्यांच्या ओ एस डीची मुलांची नावं येतात, याबाबत काय सांगाल? नक्की कोण सहभागी, तुमचा काय आरोप आहे?
हा सरकारचा अंकुशच या ठिकाणी प्रशासनावर नाहीये, पोलीस खात्यावर नाहीये. ते प्रत्येकजण आपल्या नेत्याची मुलांना दाबण्याचा प्रयत्न करतात. ती मुलं आरोपी आहेत, प्रशासनातली मुलं आहेत, कॉलेजच्या काही बड्या झेंड्यांची मुलं आहेत, काही मंत्र्यांची या ठिकाणी नातेवाईक या ठिकाणी सहभागी आहेत असं समोर येतंय. या सर्वांवर कारवाई व्हावी. कोणाचाही मुलाइजा न ठेवता, कोणाचाही मान सन्मान न राखता जे आरोपी आहेत त्यांच्यावर कडक शासन आणि त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे, ही आमची प्रमुख मागणी आहे. जर हे सरकार यांना पाठीशी घालत असेल तर या सरकारला पुणेकर जनता नाही तर अख्ख्या महाराष्ट्रातली जनता रस्त्यावर आणेल. नक्कीच त्यांच्यावर हे अत्याचार झाले त्याला वाचा फोडण्याचं काम जनता आमच्यावर सोबत आहे म्हणून आम्ही करतो.
धन्यवाद. सुरू होता गेली सहा दिवस आणि त्याला वाचा फोडली, आता तुम्ही कमिशनर साहेबांना निवेदन देण्यात देण्यासाठी आलाय, तर काय तुमच्या भावना आहेत?
पुणे हे विद्येचं माहेरघर आहे, सुसंस्कृत संतांची भूमी आहे. आज कोपर्डीपासून ते आतापर्यंत अ, बलात्कार हे होतच चाललेत. या- याला कुठंतरी मला असं वाटतं की कडक कायदे झाले पाहिजेत, कारण जर जोपर्यंत कडक कायदे करत नाही तोपर्यंत हे असे गुन्हेगार आहे ना, गुन्हेगारांना पनाह दिली जाते आणि संस्थांचं नाव खराब होणे, कॉलेजचं नाव खराब होणे, शाळेचं नाव खराब होणे म्हणून हे लोक संस्था चालक असतील किंवा बडे नेते असतील हे पनाह देतात. हे गुन्हेगारांना पनाह दिल्यामुळं हे काय होतंय आता की गुन्हेगार अ, सर्रास गुन्हा करतात, त्यांना पनाह दिली जाते म्हणून हे घडलं नाही पाहिजे. तर जे गुन्हेगार आहेत त्यांना कठोर शिक्षा दिली पाहिजे आणि का- कायदे जे आहेत ते असे स्थूल न राहता कडक झाले पाहिजेत. जसं आता शिंदेचा एन्काउंटर झाला तसेच प्रत्येक बलात्काराचा जर एन्काउंटर केला तर मला असं वाटतं की इथे कुठेतरी आळा बसेल. जसं श- अ, अक्षय शिंदेचा एन्काउंटर होतो ना, तसे प्रत्येकाचा बलात्काराचा एन्काउंटरच झाला पाहिजे. किती किती सहन करायचं हे? हा.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.